ए सारथा दा, ही बघ किती एरिया आले. फ्लावर देखो, सनफ्लावर मस्त आहे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. चला गाईज, आता आपण जाणार आहोत फार्म हाऊसवरती आणि माझे केस बघा भरपूर वाढलेले आहेत. जातो आणि हव्याकडे कापून येतो आणि तुम्हाला आता मी दाखवतो का.
सो गाईज, हे कॅरेक्टर बघतात, हे कॅरेक्टर आम्हाला कुठे भेटले काय माहित नाही. हे आमच्यावर या साईडची पियुषा होती, दुसरे सगळे बाहेरचे होते. प्रीत भाईने सगळं भारी काम केला, कारण की प्रेक्षकांनी घ्यायचं नाही काम केला, भरपूर चांगला केला. आणि फोटोग्राफर आमच्याच गावातला ऋतिक पाटील होता आणि त्याच्यासोबत कल्पेश दमडे होता. कसला भारी वाटतंय बघायला. सो गाईज, आता आपण देवाचं दर्शन घेऊया. सो गाईज, आता आम्ही आलेलो फार्म हाऊस वरती. सगळी आहे तिथेची. मी केस कापायला आलो तेव्हा मला काहीतरी दीड तास झाला वाटतं मला. तिथून आलो मी, जेवलो आणि आता मी इथं आले सायरा फार्म हाऊस वरती. बघा कसला भारी आहे. तिच्या एंट्री आहे, मस्त वाटतंय हो फार्म हाऊस. मस्त आहे ना फार्म हाऊस बघा. हे सनफ्लावर देखो, सनफ्लावर मस्त आहे. बघा इकडे बघा, थंडा इंडा पिले या दोघाही दोघाही जोर पारले. इकडे बघा काय काय भाई भाई क्या मौज है भाई तुमरी. इतनी ज्यादा शक्ल है खाने के लिए तो एक फोन करता तो क्या होता रे. एक फोन केला असता. हे बघा, आमची गावची टीमाची जर्सी आहे, यंगस्टार टीम आहे, यंगस्टार TCC youngster. आणि आमचा भाई बघा कशा झाली हल्ली नटू इटून सजू इटून तयार डायरेक्ट. अरे लगीन आहे का कोणचा माझा? तुला इकडे बघा काय समजत नाही काय झाली आता. इकडे तिकडे मोद बिदाला हागायला काय समजत नाही रे तुला. एवढी आता तिकडे पुरला आहे कोण तुला तो पुरला. बघा आई सायरा फार्महाऊस बघू शकता तुम्ही कसं आहे. इथं मस्त वाटते वा, काय पेंटिंग केले. आणि ही एंट्री आहे घराच्या आतमध्ये. ह्यो हॉल आहे, हॉल. आणि इथे एक बेडरूम आहे, इथे किचन आहे आणि इथं बाथरूम आहे. का त्या बरी आहेस ना? बघ त्यांच्याकडे का फारसान तुमचे सगळा वेगळा बोलतान मग. ये क्रेझी क्रेझी.
उद्या चिकन ए वन जोडीवर ना मामा कोण आणि माझ्या कोण या काय दाखवतात उद्या बघ काय. उद्या पप्पा काय तुमच्या जादू झाली. वा बाई, बर्थडे बोलला का पार्टी day का संध्याकाळची?
मग फार्म हाऊस आहे ना.
फार्म हाऊस तर हे चिकन का आणले का? इकडे बघा, हे बघा, एक बॉल आहे. काय करता मग? इकडे बघा, यो एक ऐसा गाव आहे आमचा, इकडे गाव आहे.
एक पेटला.
हे बघा, ते बघ, एक तिथे एक बॉल आहे बघ, इथे बघ. यो यो यो. गाईज, आमची वाड्याला आत्या आहे.
बनवले बरं.
काय करते या? कचरा नको उचलू तू.
कोथिंबीर कापत होते अरे.
अरे कोथिंबीर कापू. मामा आले. मामा कसे आहेत? बापू, तुला बोललो होतो ना काल फार्म हाऊस जायचं होता, तो आला. आई बोललो होती नाही येणार होती, आई पण आले. हे बघ, हे बघ, 2-3 दिवस अगोदर येतं आणि सांगते मी सगळ्यांना आधी आले. आणि आमच्या आत्या हे बाय, तुला नाही काय दाखवाय काय हे?
आले ना पण.
हे बघा काय, पनीर चिल्ली या पनीरची भाजी. ए, या काय करतस? हे बघा, आले तिथं स्विमिंग पूल मध्ये आमच्या कोपऱ्याचे मामा. मामा कसे? इकडे बघा आता, या काय, ए या काय.
पाणी काढतंय.
1, 2, 3, 4, 5, 6. काय दुखाय का? ए, या बा कोण या बाया जंबल. अरे तर मामान टाकली उरी. ए सारता जा, ही बघ किती एरिया आले. गेला ना मामा, गेला ना मामा, गेला ना. बघा किती आले ती, त्याला पाण्यानं दिल्या हौसे. तो गाईज, आमच्या दादांची मम्मी आलेली आहे आणि इथं साक्षी आहे आणि इथं सोमी आहे. तुम्ही कधी आला? 2-3 दिवस अगोदर घरी. हे बघा, डीजे सिस्टीम मी चालवतोय.
A few minutes later.
Happy birthday. हे नाचा. ए.
सो गाईज, इथं आम्ही सगळ्यांना जेवायला घेतले. हे पा, पनीरची भाजी आहे आणि पनीर चिल्ली आहे, भाकर. सार्थक पण जेवतोय, निशांत पण जेवतोय, आमचा मामा आले आणि बर्थडे बॉय आणि आता हे देखो. बघा, पनीरची चिल्ली, पनीरची भाजी आमचा पप्पा वाढते. काय इकडे बघा, सगळे आंघोळ धुतान. सो गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, कसा नाही वाटला, त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी गुड बाय.